साठी, कराड उत्तरच्या सर्वांगीण विकासासाठी.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील
आम्ही तिघं जरी इच्छुक असलो, चौघं जरी इच्छुक असलो, तरी भारतीय जनता पार्टी एकच उमेदवार देईल. आता हे बघा, मी माझं मत मांडू शकतो ना. वेताळ साहेबांनी मांडलं मत की भारतीय जनता पार्टी त्याला मला दिलं, माझी इच्छा आहे का इच्छा आहे, मला लढायचं का लढायचं आहे, मला आमदार व्हायचं का तर व्हायचं आहे. पक्षानं जर तिकीट मला नाही दिलं तर जे मिळेल त्याच्या पाठीवर मी टाकतो. ही तरी भूमिका मांडली, तीच भूमिका माझी आहे, त्याच्यापेक्षा माझी काही वेगळी भूमिका नाही. पण मला तुम्हाला विचारायचं आहे, जर आमच्या दोघा चौघातला तिकीट नाही म्हणून मिळालं म्हणून नाराज होऊन उभा राहिला तर तुम्ही काय करणार?
आम्ही तुमच्या पाठीशी.
इथं ठाम व्हा सगळे, इथं ठाम व्हा. काय होत नाही, कोण जात नाही, मला माहित आहे. सगळे पक्षाला बांधील आहेत. कोण माझ्यासारखा अपक्ष उभा राहिला म्हणून काय फरक पडत नाही. ती मानसिकता मनातनं काढून टाका. आता चर्चा चालू करा. जो उभा राहील पक्षाकडनं त्याच्या पाठीमागे आम्ही अपक्ष उभा राहील तर नरशीच्या शिवाचा हात पण घेणार नाही. पण तुम्ही भाषाही चालू कराल, तुम्ही दबू नका. तुम्ही मतदार राजा आहे, तुम्ही मतदार राजा आहे. उद्या धैर्यशील कदम जरी अपक्ष म्हणून नरशीत आला तर त्याला इशित आत येऊन देऊ नका ना. संपला विषय. एवढं काय, पक्षापेक्षा कोण मोठं आहे का? जनतेपेक्षा कोण मोठं आहे का? त्यामुळे ह्या चर्चा तर सगळ्या दादा बंद करा. जो पक्षाचा उमेदवार त्याच्या पाठीमागे आपल्याला ठाम राहायचंय. पक्षाची ताकद घेऊन पक्षाने जी विकास कामं टाकली, पक्षाने जे जनतेला दिले, शेतकऱ्यांना किसान सन्मान योजना दिली, लाईट बिल तुमचं सगळं माफ केलं, त्या ठिकाणी महिलांना 1500 रुपये चालू केलं, हे सगळं टिकवायला महायुतीचं सरकार आणायला लागलं.
मोदींचं 2000 काही
जनतेच्या भावनेच्या विरोधात जर आमच्यापैकी पण कोण उद्या वेताळ साहेब जरी आले अपक्ष, उद्या मी जरी अपक्ष आलो तरी आम्हाला त्या ठिकाणी एंट्री देऊ नका. हे मी स्पष्ट सांगतो की तुम्ही ताकद निर्माण केली पाहिजे, तुम्ही भावना निर्माण केली पाहिजे. नाहीतर मग दोन इकडं नरशीची, दोन तिकडं, झाली अडचण. आम्ही काय करू शकतो?
तसंच होतंय.
पक्ष फक्त एकाला तिकीट देऊ शकतो, तिघाला नाही देऊ शकत. त्यामुळं काँग्रेसची मतं आहेत, उंडाळकर गटाची मतं आहेत, अनेक मतं आहेत, त्या सगळ्यांना आपल्याला एकत्रित करून काम करायचं आहे. एवढंच बोलतो. परिवर्तन करूया, बदल करूया. धन्यवाद.
आणि एकच उमेदवार समोरच्या उमेदवाराच्या समोर उभा आहे. दुसरी माझी विनंती असेल, ज्याला तिकीट मिळेल तो भारतीय जनता पार्टीचा आपला उमेदवार असेल. तर आपणही सगळ्यांनी जरा थोडासा विचार केला पाहिजे. गेली दोन इलेक्शन काय झालं ते आपणही सगळ्यांनी मनामध्ये विचार केला पाहिजे. आता कोणी अपक्ष म्हणून माझ्यासारखा उभा राहण्याचा फंदात पडत असेल तर त्या व्यक्तीला आपल्याला सगळ्यांना समजून सांगावं लागेल. माझ्यासारख्याला वाटतं की अपक्ष उभा राहावं तर मलाही तुम्ही समजून सांगितलं पाहिजे, भाऊ, तुम्ही आमदार होण्यापेक्षा आज या ठिकाणचा आमदार बदलण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. कारण कराड तालुका गेली 35 वर्ष हे बघतोय. म्हणून सगळ्या बांधवांना माझी विनंती आहे, आपण या वेळेला एकच उमेदवार देणार आहे. तुम्ही मनातल्या सगळ्या शंका कुशंका बाजूला ठेवून भारतीय जनता पार्टीचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवा, घराघरामध्ये भारतीय जनता पार्टीचा विचार पोहोचवा, भारतीय जनता पार्टीने दिलेल्या योजना घरोघरी जाऊन पोहोचवा आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये जो महायुतीचा आपला उमेदवार असेल त्याला प्रचंड बहुमताने विजय करा. आणि आपण हे कराल असं मला त्याबद्दल माझ्या मनामध्ये शंकाही नाही. परंतु ही जी परिवर्तन यात्रा काढलेली आहे, या परिवर्तन यात्रेत दोघा तिघांचं काम आहे. या परिवर्तन यात्रेत तुम्ही सगळ्यांनी समाविष्ट व्हा आणि या परिवर्तन लढ्यामध्ये आपण सगळ्यांनी समाविष्ट होऊन ही यात्रा यशस्वी करा अशी अपेक्षा करतो आणि.
आपल्या हक्काचे news channel Lokrajya News 1 like, share आणि सबस्क्राईब करा.